Shri Prince Shivaji Maratha boarding house संचलित न्यू पॉलिटेक्निकमध्ये आजच प्रवेश घ्या. Artificial intelligence and machine learning, civil engineering, electrical engineering, electronics and computer engineering, mechanical engineering, automobile engineering. Usgaon Mudshingi road, Kolhapur. प्रवेशासाठी संपर्क 8799926060 आणि 8799926070. वारकऱ्यांच्या वारी मार्गातही कचऱ्याचा ढीग. प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं गाव म्हणजे नंदवाळ. कोल्हापूर ते नंदवाळ या मुख्य रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकलेला आहे. तसेच पुईखडी या ठिकाणी रिंगण सोहळा पार पडतो. या परिसरात देखील ठिकठिकाणी कचरा टाकलेला आहे. जिल्ह्यातून लाखो भाविक दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. तसेच या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात वारकरी दिंड्याही येतात. या वारकरी दिंड्यांच्या मार्गावर ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. नुकतीच प्रशासनानं नंदवाळ यात्रेबाबत बैठक घेतली. बैठकीत झालेल्या निर्णयावर हा परिसर कचरामुक्त होणार का, असाच प्रश्न इथून येणाऱ्या जाणाऱ्यांना पडतो आहे. सभोवताली असणाऱ्या निसर्गरम्य वातावरणात वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाच्या भक्तीत अक्षरशः तल्लीन होऊन जातात. अशा या मार्गावर असा अस्तव्यस्त कचरा पडणं कितपत योग्य आहे, याचा प्रशासनानं विचार करणं गरजेचं आहे. लवकरात लवकर हा परिसर कचरामुक्त केल्यास निसर्गासोबत वारकऱ्यांना देखील मोकळा श्वास घेता येईल. कॅमेरामन नाजत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.